Ambernath शहरात सुरू असलेला अनियमित पाणीपुरवठा आणि विजेचा लपंडाव यावर आठ दिवसात तोडगा काढा, अन्यथा संघर्ष अटळ आहे, असा थेट इशारा Ambernath चे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिलाय. यावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन आठ दिवसांची मुदत मागितली असून त्यानंतर मात्र या दोन्ही विभागांविरोधात तीव्र आंदोलन छेडणार असल्याचं अरविंद वाळेकर यांनी सांगितलंय. Ambernath शहरात मागील अनेक दिवसांपासून अपुरा पाणीपुरवठा होत असून पाण्याच्या समस्येमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबत शिवसेनेने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला विचारलं असता त्यांनी महावितरणकडे बोट दाखवत वीज पुरवठा नियमित नसल्यामुळे पाणी पुरवठ्याला फटका बसत असल्याचं कारण दिलं होतं. त्यामुळे शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी या दोन्ही विभागांना आंदोलनाचा इशारा दिलाय. यानंतर या दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांनी आठ दिवसांची मुदत मागितली असून त्यात वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलंय. त्यावर आठ दिवसात ही समस्या मार्गी न लागल्यास संघर्ष अटळ असून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिलाय.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांनी एक पत्र दिलेलं आहे आणि विद्युत खात्याचे कल्याणचे भोळे साहेब आणि इतर सर्व अधिकारी आम्हा सर्वांना येऊन भेटले. त्यांनी काही वेळ मागितलेला आहे आणि बऱ्याच दिवसांनी असं पत्र गेलंय, अशी मागणी झालेली आहे की खरोखर त्यांचे डोळे उघडलेत की अंबरनाथकर खरोखर एवढे त्रस्त आहेत की त्यांना आम्ही आमच्या पत्रातून दाखवून दिल्यामुळं त्यांनी जी वेळ आमच्याकडून मागितली, एखाद्या अधिकाऱ्यांना काम काम करण्याकरता वेळ देणं, त्यानंतर न झाल्यास आंदोलन करणं हा एक पायंडा असतो आणि म्हणून आम्ही दोन्ही संस्थांना आठ दिवसाची वेळ दिलेली आहे. अन्यथा आम्ही शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये धरणे आंदोलन करणार होतो. रस्ता रोको कल्याण badlapur रोड जाम करून ते रस्ता रोको करणार होतो आणि त्याची पूर्ण तयारी शिवसेना शहर शाखेची झाली होती, परंतु अधिकाऱ्यांनी आमच्याकडं एक आठ दिवसाची वेळ मागितलेली आहे पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, वारंवार जे पोल रस्त्यात आहे ते हटवण्यासाठी अनेक तक्रारी आहेत विद्युत खात्याच्या बिलांच्या बाबतीत, सामान्य नागरिकांच्या कामाच्या बाबतीत, तर त्या पूर्तता करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही तूर्त आठ दिवस हा मोर्चा पुढे ढकलत आहोत. पुन्हा नक्की रस्त्यावर उतरू, तो आम्हाला दिलेला अधिकार आहे घटनेने. आम्ही आंदोलन करू, आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू आणि त्यांनाही सांगू की जो कोणी हे सगळ्या सुविधा देत नसेल त्याला त्वरित बदला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.